नमस्कार, रामराम मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर हे तुम्हाला दिसतच आहे आज मी काय बनवणार आहे बघा. मस्त असं भरलं वांग बनवणार आहे आणि <clears throat> मसाले भात, खिचडी, सॉरी खिचडी भात बनवणार आहे. तर इथे बघा मी एक तवा ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये खोबरं भाजून घेतलेलं आहे. खोबरं किसलेलं आहे. त्याचं किसण्याचं कारण तुम्हाला मी सांगते. जिरे, तीळ आणि हे आपल्याला गॅस बंद करून भाजायचं आहे, कारण हे लगेच भाजतं आणि तडतड उडू लागतं त्याच्यामुळे. आता तुम्हाला समजलं असेल मी खोबरं का भाज किसून घेतलेलं आहे ते. बघा मी इथे आज वाटण करणार आहे खलबत्त्यामध्ये. तुम्हाला जर टाईम नसेल तर तुम्ही मिक्सरला लावून घेऊ शकता, पण याची जरी चव थोडीशी वेगळी येते म्हणून मी असं घेतलेलं आहे. याचं बघा, यालासुद्धा मला किस खोबरं जर चिरून घेतलं असतं त्याला खूप वेळ लागला असता, त्याच्यामुळे मी किसून घेतलेला एक वेळ कमी लागला. आता मसाला एका ताटात काढून घ्यायचा आहे व्यवस्थित असं. पहिल्यांदा आपण मसाला वांगं बनवून घेतोय, मग आपण खिचडी भात बनाय बघत आहे. हे आहेत घरातलाच तिखट मसाला आहे आणि गरम मसाला, तिखट मसाला दोन्ही मसाले टाकलेले आहेत. जिरा पावडर टाकलेले आहे, हळद टाकलेली आहे, जे आपलं घरचं लाल तिखट असतं ते टाकलेलं आहे, मीठ घेतलेलं आहे चवीपुरतं. सगळा असा मसाला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचा आहे. बघा सुकाच मसाला आहे, पाणी वगैरे न टाकता. आणि वांगी चिरून घ्यायचे आहेत असे देठ काढून. आज मी वांग्याला काटे ठेवलेले आहेत, काटे मी नेहमी ठेवत नाही आहे, मग तुम्ही काटेचे वा काढून घेऊ शकता. तुम्हाला अशा पद्धतीने वांगी चिरून घ्या सगळे असे छान. असे आळे असते त्याच्यामुळे वांगी व्यवस्थित बघून चिरायचे आहेत मस्त अशा आतून बाहेरून, नाहीतर काय खाचाल आळी आणि बचाल पोट फुगवून. मसाला एकदम असा दाबून भरायचा आहे आणि मसाला दाबला की वांग असं आतून बाहेरून दाबायचं म्हणजे मसाला आतमध्ये व्यवस्थित बसतो. बघा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे असा. कढईत तेल टाकलेलं आहे, तुम्ही तेल तुमच्या याच्यानुसार कमी जास्त करू शकता. आता इथे फोडणीला काही घालायची गरज नाही आहे, आपण सगळंच घातलेलं आहे. तर तुम्ही घालायचं असेल तर जिरे वगैरे टाकू शकता, पण मी ऑलरेडी सगळं वाटणामध्ये घेतलं होतं म्हणून काहीच नाही टाकलं याच्यामध्ये. अशा पद्धतीने वांगे हे करून घ्यायचे आहेत.
वांगी नुसते आपण पलटी मारून घ्यायचे आहेत. ज्यावेळेस आपण अशी वांगी बनवतो ना, वांग्याला थोडासा कलर बदललेला आहे. परत एक पाच मिनिट आपण झाकून घेऊया. बघा, पाच मिनिटाच्या नंतर मस्त असं वांग्याचा कलर चेंज झालेला आहे. आता आपण काय करायचं आहे, वांगे शिजत नाही, देठाच्या बाजूने वांग्याला वेळ लागतो शिजायला, त्याच्यामुळे अशा पद्धतीने वांगे खालच्या साईडला असे करून घ्यायचे आहेत. मस्त असे वांग्याचं फूल तयार करून घ्यायचं आहे, ते दिसायला सुद्धा छान दिसतं. बघा आता हे वांगं आपलं तुम्हाला वाटत असेल पण हे वांगं एकदम नरम झालेलं आहे, शिजलेलं आहे हे वांगं. आणि तुम्हाला जर रस्सा नको असेल तर तुम्ही आहे असंच वांगं करू खाऊ शकता, पण थोडासा मला रस्सा हवा होता म्हणून मी जे खलबत्ता वगैरे सगळं धुवून घेऊन त्याच्यामध्ये पाणी ओतलेलं आहे. आणि ते आपलं रेडी आहे वांगं मस्त असं तुम्ही बघा. आपली नेहमीप्रमाणे वरून कोथिंबीर टाकायची आहे. आता इथं आपण खिचडी बनवण्यासाठी जिरे टाकलेले, लसूण टाकलेला आहे आणि कांदा टाकलेला आहे. हिरवी मिरची तुम्ही ऑप्शनल आहे, टाकू शकता नाही टाकू शकता, आवडेल तसं. आता आपल्याला कांदा काही लालसर वगैरे होईपर्यंत भाजायची गरज नाही, आपण भात बनवणार आहोत. सगळं हिंग टाकलेलं आहे थोडंसं मी, शेंगदाणे कच्चे टाकलेले आहेत. आणि आता सीझन वाटाण्याचा आहे म्हणून आपण एक वाटी हिरवा ताजा मटर टाकायचा आहे आणि टोमॅटो एक टाकायचा आहे आपल्याला. इथे मी मस्त असा एक बटाटा घेतलेला आहे मोठा, तुम्ही छोटा असेल तर दोन घ्या किंवा एकच घातला तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही आहे. हळद टाकलेली आहे. मस्त असं भाज्या थोड्याशा हलवून घ्यायच्या आहेत. इकडे बघा मी मुगाची डाळ आणि तांदूळ घेतलेले आहेत, तुम्ही कोणतीसुद्धा तांदूळ घेतले तरी चालेल. डाळ धुवून घ्यायचं आहे, मिक्स असं मस्त असं मिक्स करायचं आहे आणि आवश्यकतेनुसार पाणी घालायचं आहे. तुम्हाला जास्त फडफडीत भात हवा असेल तर तुम्ही कमी जरा पाण्याचा वापर करा. आणि मुगाचं आणि तांदळाचं मेजरमेंट तुम्हाला मी सांगते. तांदूळ दोन वाटी घेतले तरी मुगाचे एक वाटी घ्यायचे, म्हणजे जेवढं तांदूळ घाल त्याच्या अर्ध मुगाचे मुगाची डाळ घ्यायची आहे, असं प्रमाण. आणि ते बघा वांग मसाला तर मस्त असं मस्त रेडी आहे.
वरून थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. मऊसूत असा भात तयार आहे. बघू शकता तुम्ही इथं वांगंसुद्धा तयार आहे ऑलरेडीच. आता मला इथे दोन डबे भरून द्यायचे होते, त्याच्यामुळे मी एका डब्याला चपाती आणि एका डब्याला म्हणजे मला काही असे टिफिनचे डबे नव्हते, ते माझ्याच इथे नातेवाईकांना द्यायचे होते म्हणून मी भरले होते. आणि वांग्यासोबत खाण्यासाठी भाकरी बनवली आणि एक त्या टिफिनमध्ये सुद्धा भाकरी दिली मस्त अशी. तुम्हाला मी सांगते, भाकरीसोबत इतकं झन्नाट वांगं लागतं ना, विचारू नका. ज्यांना आवडत नाही ना ते सुद्धा आवडीने खातील. अशा पद्धतीने जर बनवले तर ज्वारीची भाकरी तुम्ही बाजरीची भाकरीसुद्धा खाऊ शकता.